मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. नेहमीच आपल्याला अर्जव, चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागलीच सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशनच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही लोक व्हिडिओचा खूप सारा आनंद घेत जाल. तर मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण ही सिरीज आपण शेवटपर्यंत घेऊन जाणार आहोत, कारण याच्यामध्ये रोज येणारे वेगवेगळे खुलासे मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा 100% प्रयत्न करत जाईल. खरं तर मित्रांनो, हे प्रकरण ज्यावेळेस घडलं, या प्रकरणाचा मेन उद्देश हाच होता, म्हणजे हे प्रकरण घडवून आणण्याचा मेन उद्देश हाच होता की त्या आवाडा कंपनीची मिळालेली खंडणी ती न मिळाल्यामुळं सरपंचांनी केलेला हस्तक्षेप, त्या सिक्युरिटी गार्डला झालेली मारहाण, या सगळ्या गोष्टीतून म्हणजे तो सिक्युरिटी गार्ड सुद्धा बौद्ध समाजाचा होता, अशोक सोनवणे त्याचं नाव होतं. त्या सिक्युरिटी गार्डला ज्यावेळेस हाणमार झाली किंवा त्याच्याविषयी जी काही त्याला गचांड धरण्यात आलं, त्यावेळेस तो त्या गावचा सरपंच असणारे तत्कालीन सरपंच संतोष देशमुख यांच्याकडे ते गेले. तो सिक्युरिटी गार्ड गेला आणि त्याने ती हकीकत सांगितली. हकीकत सांगितल्याच्या नंतर तो सरपंच संतोष देशमुख त्या ठिकाणी गेले. ते गेल्यानंतर तिथं बाचाबाची झाली, बाहेरची माणसं येऊन आपल्या इथे दादागिरी करतात याच भावनेतून त्यांनी तिथं हाणामारी केली. हाणामारीचा व्हिडिओ प्रचंड सोशल मीडियावरती व्हायरल झाला. त्याच्यातून सुदर्शन घुले, विष्णू चाटे ही जी लोकं होती, सुधीर सांगळे, एकूणच Walmik karad यांची टीम, तर या सगळ्यांसोबत म्हणजे या सगळ्यांचा कुठेतरी युगो हर्ट झाला आणि त्यांनी या युगो हर्टमधून संतोष देशमुख यांची निर्घृणपणे, अत्यंत निर्घृणपणे, अत्यंत अत्यंत निर्घृणपणे त्या ठिकाणी हत्या करण्यात आली. आता तुम्ही म्हणसाल हे का सांगितलं, हे सगळ्यांनाच माहिती आहे. हे सांगण्याचं कारण एकच की याच्यामध्ये जो सिक्युरिटी गार्ड होता तो बौद्ध समाजाचा सोनवणे नामक व्यक्ती होता. जो सरपंच होता तो मराठा समाजाचा देशमुख म्हणून होता आणि जे मारणारे होते ते वंजारी समाजाचे होते. आता राहिला विषय की त्या ठिकाणी जो आता जातीवाद केला जातोय, जो मराठा ओबीसी असा जो रंग याला दिला जातोय, त्यांचीही कान उघडणी करण्यासाठी एवढं मला 2-2.5 मिनिटं यावरती खर्च करावा लागला. आता ज्या ओबीसी मोर्चातून जी लोक पुढे येत आहेत, आता ओबीसीचे सध्या ज्यांनी ओबीसी मोर्चाचं हे जे पुढारपण घेतलेले ते प्राध्यापक लक्ष्मणराव हाके साहेब. लक्ष्मणराव हाके साहेब हे धनगर समाजातून येतात. त्या धनगर समाजाची सध्या काय अवस्था आहे हे हाके साहेबांनी थोडंसं मागे येऊन बघितलं तर मला वाटतं बरं पडेल. ओबीसी समाजाचा जो मोर्चा त्यांनी आज संभाजीनगरमधून काढला, याच्यामध्ये ओबीसी समाजाचा विषय आला कुठे मला हेच काही समजलं नाही.
ओबीसी समाज हा 12 बलुते 18 आलुतेदारांच्या या सगळ्यांमधून मिक्स झालेला हा समाज आहे आणि गावगाड्यात ह्यांचं मस्त व्यवस्थित चाललेलं आहे, एकमेकांशी अगदी चांगलं मत आहे. ह्या राजकारण्यांनी याच्यात डोकं घालू नये एवढंच मला कळतं. पण संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये ज्या वेळेस ते अंजली दमानिया यांच्याविषयी बोलले की ती सामाजिक कार्यकर्ती असून ती एकाच जातीवरती टार्गेट करून बोलते की बीडमध्ये अशी अशी एकाच जातीचे लोक एकाच ह्याच्यामध्ये कामाला लागलेत वगैरे वगैरे वगैरे, जो काय असेल ते असेल, एक्सेट्रा एक्सेट्रा एक्सेट्रा. त्यांचं असं म्हणणं आहे की ऊसतोड कामगारांची मुलं त्या ठिकाणी शिकून मोठी झाली. ठीक आहे, झाली असतील ऊसतोड कामगारांची मुलं शिकूनही मोठी झाली, चांगल्या चांगल्या हुद्द्यावरतीही लागली. पण ज्या अंजली दमानिया यांनी हे प्रकरण लावून धरलं, मुळात त्यांचा उद्देश मी म्हणतो ठीक आहे, तुमच्या मते त्या कोणी रिचार्ज केलेलाही असू शकतात, कोणी त्यांना पैसे दिलेले असू शकतात, पण त्याच अंजली दमानिया यांनी सुरेश धस यांच्याविषयी ते बोलल्यात जे मराठा समाजाचे आहेत. त्याच्यानंतर क्षीरसागर यांच्याविषयी त्या बोलल्यात की त्यांची काय आम्हाला ज्या वेळेस तो मोर्चा होता त्या मोर्चात जाणं त्या अंजली दमानिया यांनी टाळलं, कारण ते सगळे राजकारणी लोक होती, त्यांचा त्याच्यातून राजकीय हेतू सिद्ध झाला की ते त्यांच्या नामानिराळे झाले. त्यामुळं अंजली दमानिया यांनी आपली सेपरेट भूमिका केली आणि जीवावरती बाजी लावून ती बाई त्या ठिकाणी जाते, खेळते, सगळं हे सगळ्या गोष्टी करते. ही सोपी गोष्ट नाही. परंतु ज्या वेळेस याच अंजली दमानिया यांनी याच लक्ष्मणराव हाके साहेबांसोबत मधल्या आरक्षणाच्या टायमिंगला ज्यावेळेस त्यांनी त्या ठिकाणी वडगोद्री या ठिकाणी ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी आरक्षण केलं होतं, त्यावेळेस त्यांनी एका हॉटेलवरती Walmik karad यांच्यासोबत ते जेवण करण्यासाठी एका हॉटेलला थांबले होते. आता त्या हॉटेलवरती एक फोटो काढण्यात आला होता. आता तो फोटो, त्या फोटोमध्ये कोण आहे तर हीच सगळी गँग आहे, ज्याच्यामध्ये Walmik karad आणि त्यांच्या जवळची माणसं आणि प्लस लक्ष्मणराव हाके साहेब. आता लक्ष्मणराव हाके साहेबांचा तो फोटो त्या अंजली दमानिया यांनी ट्विट केला. अंजली दमानिया काय ट्विट करतात याला मीडिया गपकन उचलून धरते, कारण सध्या मीडियासाठी ते खूप महत्वाचं खाद्य झालेले. सो मीडिया त्यावरती टपूनच असते म्हणायला काही हरकत नसेल. त्यांनी तो फोटो घेतला, तो ट्विट घेतला आणि त्यात आज सांगितलं की हा तर कराडांचा माणूस आहे, Walmik karad जर यांना जेवून घालत असतील तर खाल्ल्या मिठाला तर जागलं पाहिजे. म्हणून त्यांनी ही ओबीसी समाजाच्या लोकांना एकत्र आणण्याची किंवा ही सगळी जमात एकत्र करण्याची त्यांनी ही एक नामक संधी साधली आणि त्याच्यातून वाल्मिक कराडांना कसं वाचवता येईल याची त्या ठिकाणी एक म्हणजे त्यांना कसं त्यातून बाहेर काढता येईल यासाठी एक दबाव कसं टाकता येईल आपल्याला प्रशासनावरती, असं काहीतरी करण्याचा प्रयत्न केला, असं अंजली दमानिया यांचं मत आहे. पण माझं एक वैयक्तिक मत असं आहे की ओबीसी समाज म्हणजे धनंजय मुंडे, पंकजा मुंडे नाहीत.
ओबीसी समाज म्हणजे महाराष्ट्रामध्ये खूप मोठा समाज आहे आणि त्या समाजाचं सध्या नेतृत्व कोण करत असेल ते ते छगन भुजबळ करतात. छगन भुजबळ हे या मॅटरमध्ये म्हणावे तितके ऍक्टिव्ह झालेले नाहीत, कारण ते राज्याचे गृहमंत्री राहिलेले आहेत. त्यांना राज्याची कायदा सुव्यवस्था जवळून माहिती आहे. जे प्रकरण झालं त्या प्रकरणामध्ये कुठेही जातीवाद नाही आला पाहिजे, यावरतीही समजून घेणं गरजेचं आहे. ज्या वेळेस पुढून आरं येतं त्यावेळेस इकडून कार येतच आणि ते येणारच. त्याच्यामुळं लक्ष्मणराव हाके साहेबांनाही विनंती आहे की हे प्रकरण कुठे जातीपातीच्या मार्गावरती न नेता या प्रकरणामध्ये ज्या माऊलीनं आपला नवरा गमावलाय, ज्या मुलीनं आपला बाप गमावलाय, ज्या मुलानं आपला बाप गमावलाय, ज्या भावानं आपला भाव गमावलाय, त्यांना न्याय भेटावा एवढीच अपेक्षा. तुमचं राजकारण तुम्हाला लखलाभ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.